तर भांडूपच्या एल बी एस मार्गावरही वाहतूक वाहतूक थांबवण्यात आलेली आहे. कुर्ला एलबीएस मार्गावर कमरेहून अधिक पाणी साचलेलं आहे, त्यामुळे इथली वाहतूक थांबवण्यात आली. एक कारही या पाण्यात अडकलेली दिसते. कुर्ला एलबीएस मार्ग बंद केलेला आहे वाहतुकीसाठी. कमरे एवढं पाणी या भागात साचलंय, त्यामुळे इथून वाहतूक थांबवण्यात आली आहे. कुर्ल्यातली ही दृश्य एलबीएस मार्गावर एक गाडी पूर्ण पाण्यात गेलेली दिसते. तर याच साचलेल्या पाण्यातून नागरिक रस्ता काढत एकमेकांच्या आधारानं पुढे जाताना दिसत आहेत. कमरे एवढं पाणी कुर्ल्यातल्या एलबीएस मार्गावर साचलंय. या पाण्याचा निचरा होत नाहीये. महापालिकेकडून इथे पंप लावलेत की नाही याची माहिती सध्या मिळू शकलेली नाही. मात्र पाण्याचा निचरा होत नाहीये. दुसरीकडे पाऊसही जोरदार सुरू आहे, त्यामुळे या पाण्याचा स्तर वाढण्याची शक्यता आहे.
आज सकाळपासून जोरदार पाऊस पडला आहे, त्याचा कुठे परिणाम कुर्ला एलबीएस मार्गावर तुम्ही पाहू शकता. कुर्ला एलबीएस मार्गाची पाहणी केली असता मोठ्या प्रमाणात अक्षरशः कमरेपर्यंत पाणी गेलेलं आहे. वाहने देखील सध्या पाहू शकता, वाहने आहेत ते पाण्याच्या खाली, एक वाहन तुम्ही पाहू शकता, चार चाकी आहे ते पाण्याच्या खाली गेलेले आहे. या रस्त्याला अक्षरशः नदीचे स्वरूप आहे ते सध्या प्राप्त झालं आहे. ही मार्गिका आहे, या मार्गिकेवरनं मुलुंडकडे जाणारी जी मार्गिका आहे ती सध्या आता सध्या बंद केलेली आहे. ठाण्याकडे जाणारी मार्गिका बंद केली आहे. तर दुसरीकडे पाहायला गेलं तर दुकानात देखील मोठ्या प्रमाणात आहे ते सध्या आता पाणी गेलेले आपल्याला पाहायला मिळत. दुकानदार सध्या आता पाणी उपसताना देखील पाहायला मिळत आहेत. एकीकडे पाहू शकता नागरिक देखील लोकांची सध्या मदत करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. लोक मधनं चालत आहेत, नागरिक देखील आता इकडचे रहिवासी देखील आता पाण्यात उतरून लोकांची सध्या मदत करत आहेत. दोन्हीची वा-, दोन्हीकडची वाहतूक आहे ते सध्या आता बंद केलेलं आहे. बी एस टी वाहन तुम्ही पाहू शकता, बी एस टी हे देखील सध्या आता पाण्याखाली गेलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. पाहू शकता मोठ्या रांगा आहेत त्या बी एस टीच्या इथे या विभागात सध्या आता लागलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहे. असंच जर एकीकडे पाहायला गेलं तर मिठी नदी देखील मोठ्या प्रमाणात इथे देखील धोक्याची पातळी आता सध्या दिलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या कुर्ला या विभागात तुम्हाला तसे दृश्य दाखवलेले आहेत. मयूर राणे, Saam TV, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.